पाटील आले जेव्हाही तुम्ही त्यांना पाठिंबा दे आमची सर्वांची एक मोठी मागणी आहे मराठ्यांच्या राजाने छत्रपतींच्या राजेंच्या आशीर्वादाने साताऱ्यात मराठा भाऊन एक काय झालं पाहिजे मुख्यमंत्री सुद्धा मराठ्यांनी साकारलेच राहील आपल्या तुमच्या थोड्याकारांनी मराठा बरोबर साताऱ्यात व्हावं एक मराठ्यांच्या मुलांसाठी वंधित राहू व्हावं आणि गण किल्ल्यांसाठी थोडे तुमचं तुमचं लक्ष असतेच लक्ष असेल आणि ती त्यासाठी गेली कसं येईल त्यासाठी तुमचं आवाज मराठा आरक्षणाला पाठिंबा यापूर्वी दिलेला आहे प्रत्येक मराठ्यांच्या मोर्चात दोघेही सहभागी झाला पाहिजे आम्हाला पूर्ण प्राप्तीशी तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिला या कुठच्याही काळात मराठा समाजाबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत सर्व जातीला समोर समोर घेऊन चाललात त्या पद्धतीने मराठा समाजाला देखील आपली फार मोठी चळवळीत ह्या तुमचं योगदान आहे त्याच पद्धतीने योगदान पुढच्याही काळात राहील तेवढीच आम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं तमाम मराठा समाजाची तुम्हाला आम्ही दिलं एक मराठा एक मराठा या ठिकाणी आम्ही सर्व मराठा क्रांती मोर्चा राजधानी सातारा सर्व समन्वयक सर्व समाजाच्या वतीनं आणि समाजाची सर्वांची पद्धती घेऊन आम्ही आज महाराजांना एक मताने पाठिंबा जाहीर करत आहोत कारण की पाठिंबा जाहीर करण्यापेक्षा समाजच त्यांच्या बरोबर आहे कारण ते समाजाबरोबर असल्यानं समाजाचं कर्तव्य आहे की समाजानं पण त्यांच्या बरोबर राहणं हे समाजानं मान्य केलेलं आहे समाजानं मान्य करण्याच्या आधी त्यांनी समाजाबद्दल केलेला त्याग त्यांच्या अधिकारांनी असलेलं समाजाबद्दल त्याचं प्रेम आणि ते सामील होणं हा त्यांचा उद्देश नाही तर समाजाला काहीतरी मिळवून देणं हा त्यांचा उद्देश असल्यामुळे समाज पण त्याच पद्धतीने त्यांच्याकडे पाहत आहे

मनापासून मला पाठिंबा दिला त्याबद्दल आभार मानतो गेल्या पाच वर्षामध्ये ज्या ज्या वेळेला आपल्या मराठा समाजाचे प्रश्न <coughs> निर्माण झाले रस्त्यावर उतरण्याची ज्या ज्या वेळेला वेळ आली किंवा समाज म्हणून ज्या ज्या वेळेला समाजाची मागणी किंवा हे आधी ज्या मी मी परीनं समाजामोर पर राहण्याचं काम केलं आहे नागपूरच्या आदिवासी मराठा आरक्षणावरचं विषय चर्चेला चे घेऊन त्याच्यावर सरकारला सुद्धा जरी सरकारचा आमदार होतो तरी सरकारला त्याच्यावर उत्तर द्यायला लागलं आणि ती चर्चा द्यावं बरेच दिवस आम्ही सगळे आमदार बोलले पण मला एक अभिमान आहे की मला ती सुरुवात करून देता आली आणि नक्कीच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हा लढा आपला चालू राहणार आहे जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवायला लागणार आहे आणि त्याच्यामध्ये समाजाबरोबर मी कायम आहे माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे की मराठा समाजातील गरजू जी कुटुंब आहेत त्यांना शंभर टक्के आरक्षणाचं जे काही असं तो खेळायला झाला पाहिजे त्यांची परिस्थिती सामाजिक आर्थिक आणि शैक्षणिक या सर्व याच्यामध्ये त्यांची परिस्थिती सुधारली पाहिजे समाज काही काही नाही काय म्हणायचं अनेक वर्षापूर्वी होता ती समाजाची परिस्थिती आता गावागावी राहिलेली नाही तर मराठा समाज जरी संख्येनं मोठा असला तरी आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या तो दुर्बल झालेला आहे असं नक्कीच आपल्याला म्हणायचं आणि नक्कीच माझ्या पक्षामध्ये सुद्धा भाजपमध्ये सुद्धा मी याचा पाठपुरावा होतच मी उदयंदाजे आम्ही दोघेही करत राहू आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवू त्याचबरोबर आता जो विषय आपल्या मुलांच्या हॉस्टर जो तरी ही मागणी आपण दिली पण ह्याआधीच सुद्धा एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांकडं आणि देवेंद्रजींकडे मागणी ठेवली होती की कोल्हापूरला त्यांनी पहिलं काय म्हणायचं आपलं फेसिव्हल त्यांनी तिथं दिलंय कोल्हापूर एवढंच सातारचं पण महत्व आहे एखाद्या सर जरा छोटा असेल कोल्हापूरचा पण इतिहासामध्ये किंवा याच्यामध्ये उलट सातार्याचं महत्व जास्त आहे आणि अशा ह्याच्यामध्ये कोल्हापूरला होतंय आणि सातारला नाही ते थोडं म्हटलं चुकीचं होतंय त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या इथं मराठा समाज